राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आम्ही आलोय जाऊन. आज कुठे गेलतो माहीत आहे का? पूजाच्या पप्पांकडे गेलतो आम्ही, पूजाच्या पप्पांना भेटायला. पण आम्हाला जायला झालता उशीर, पोरांच्या शाळेमुळे ह्याच्यामुळं उशीर झाला आणि निघून गेली ती. त्यामुळं लेक बघा नाराज झालती. पण काय करायचं, उशीर झाल्यावर काय करायचं आहे का नाही. मग लेकराचं उरकायला ह्याला टायमिंग झालता, त्याच्यामुळं काही लवकर जाणं झालं नाही आहे का नाही.
मग नाही, काय त्याचं असतंय काय, अजून दोन तीन दिवसांनी जायचं.
वरडते काय का तू? बरं बोल बोल बोल.
आता त्यांनी चालले ते बाहेर. तर पोरांना बी खोकला येतो, त्याच्यामुळे औषध आणायचं. हो का, इथं औषधाची बाटली आहे, हे आणायची औषधाची बाटली. दर्शनला काय खोकला यायचं कारण म्हणजे काय, त्याला कुरकुरे खाऊ नको म्हणलं तरी ती कुरकुरे खातोय. हो का, ही चांगली औषधाची बाटली आहे. एक दिवस औषध प्यायला की फरक पडतोय, पण परत कुरकुरे खाल्लं की परत चालू होतोय खोकला. तर ही औषधाची बाटली घेऊन ये. फोटो काढून नेता का बाटलीच नेता?
आणायची का ही बाटली खिशात नेऊ का? पहिलं असंच करायचे का नाही का माणसं?
आ ओतून देत होती बा बाटली तो औषध. कसं कुठे ठेवत असतील औषध?
हं. औषध होय म्हणजे काय म्हणायचं तुला, औषध कुठे येते म्हणजे?
आता असल्या बाटलीत ओतून देते ते ना औषध.
हां, मग ती वाचलेलं औषध कुठून येत आहे ती?
हां हां, कुठे ठेवत असेल का? पहिलं तेलाचं डबं होतं तसं.
त्याचं काय माहीत आहे का, त्याचं प्रोडक्ट असतंय बरं का. तर ते प्रोडक्ट म्हणजे हे औषध तयार झालं की डायरेक्ट बाटलीतच पॅकिंग होते आता, असं आहे.
हम्म. बरं, पाट कुठं करून काढून नेता.
नाव सांग मला त्याचं.
Respicure D syrup,
Respicure
D syrup cough formula.
D syrup असं म्हणायचं, खोकल्याचं औषध.
पण लेकराचं आणि माणसाचं त्याच्यात फरक असतोय ना. खोकल्याचं औषध द्या म्हणलं की मोठी बाटली देते देते ते.
हा ना.
मग ही काढून नेला फोटो म्हणजे बरोबर हे सापडते. आता कुठं वाढलं जायचं का?
आता वाढलं नाही, आता जरा चाललोय बाहेर, केमला चाललोय आता. तर बघा आज आम्ही गेलतो तिकडं विशाल भाऊंकडं, पण काय गाठ पडली नाही.
तर मग
पूजाताई झाल्यात जरा थोड्या नाराज झाल्या, पण काय नाही, ती लवकर जायला पाहिजे होतं ना तिथं, उशीर झाला, भेटायचं होतं तिच्या बापाला.
लांब पण आहे भरपूर, किती चाळीस पन्नास किलोमीटर असेल का?
वरच काय हां आहे की तिथनं पंधरा आणि हे तीस किती पंचेचाळीस आणि बारा सत्तेचाळीस आणि दहा सत्तावन्न किलोमीटर आहे.
त्यांच्या
हां
तर एवढा लांब आणि रस्ता बी तिकडनं मधनं गेला तर खराब आहे रस्ता, इकडनं गेलं तर लांब पडतंय. तर त्यांनी मला हादऱ्यातनं नेतात <laughs> धडा धडा खडा खडा करत. आता पुढच्या बारच्या ना सांगितले मी ती बोलून इकडं जाऊन, पण ह्यांना काय गडबड असते, पटकन लवकर जायचं आणि त्याच्यात उशीर कसा बी तसा बी होतोच, चांगला रस्ता नसल्यामुळं.
माझा भूमच्या
चला आता राहिलेली काम कर.
मला या टाईम जर यायला तर तसं काय नाराज वगैरे होऊ नको.
हं. कशाला मी कशाला नाराज होते?
उशीर का आला, काय झालं भानगडी? लावायची का पावडर थोडी तुला?
नाही नको आता. तर चला आता मी बी राहिलेली कामं करून घेते माझी, कपडे भांडी राहिले ते, पोरं ते.
तुझी काम तशीच राहिले ते सगळे आहे का ना?
हां पोरं पण आले ते आता शाळेत ना घरी, त्यांना बी जेवायला पिवायला द्यायचं असलं तर बघते. चला बाय बाय.
तू वाला गंध आणला होता काय पूजा?
हाय की इथं ठेवलाय की
आणि बघा तिनं गंध आणला होता, वाला गंध आणायला लावला.
पाच रुपयाला, पाच रुपयाला डबी,
परपंचिक बाय गंध आणायला लावला. गंध होता दहा रुपयाला आणि वाळ्याला गंध होता पाच रुपयाला.
पाच रुपयाला.
<laughs> म्हणले पा
नाही काय झालं, ती बाई उन्हात ती काही बसली होती, मग म्हणलं सिंदूर आहे का, तर ते म्हणली वाळलाय अगं.
हाय पण वाळ्याला हाय पाच रुपयाला देते असंच ना?
मग म्हणले पाच रुपयाला घे. मग मी बी दोन बाटल्या घेतल्या पाच रुपयाच्या, घरी आल्यावर पाणी ओतलं त्या बाटलीत. <laughs> कसं चालतोय मग सांगा बरं.
असं पर हो फास्ट चालतोय की.
मग
किती कि
कपाळाला लागण्याला महत्व आहे, किती रुपयाचा याला महत्व नाही.
म्हणजे ह्याच्यात गंध होता का ताई?
होता पण म्हणले उन्हानं इकायला बसून वाळून गेलाय, पाणी वत म्हणली होतोय चांगला. पाच मग दहा रुपयाचा दोन बाटल्या घेतल्या मे बी,
म्हणजे पाच रुपये वाचवलं बायकोनं. याला म्हणायचं परपंचिक बायको.
दहा दहा दोन बाटल्या घेतल्या ना पाच पाच वाल्या, मग वरचं पाच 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 दहा रुपये
दहा कस काय? हा म्हणजे दोन घेतले होते का पाच पाच? आयुष्य दहा वाचवलं.
आणि पाणी ओतून चालू केले.
अशी बायको पाहिजे परपंचिक, खऱ्यानेच की द्यावा.
<laughs> सिंदूरची बाटली पाच रुपयाला वाळलेली घेऊन. तर चला मग बाय बाय.
कुठं जात आहे? काम करताय का?
बस की मग आता, मग काम करायला नको का?
हा आव राहू द्या, काय रोज रोज काम करायचे ते.
बघा अंगलोट येईल तसं म्हणलं तुम्हाला.
हा बरं बरं चालतंय मग या.
चला मग बाय बाय. मग चला करा bye bye.
Bye. Hi family, bye.